नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. केंधळी येथील मराठा बांधवाकडून जालना नांदेड हायवेवर चक्काजाम आंदोलन. सुमारे 1.5 ते 2 तास चाललेले रास्ता रोको आंदोलन, 1 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा. मराठा आरक्षणाची मागणी मान्य करण्यासाठी 10 फेब्रुवारीपासून जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली असून त्यांच्या उपोषणाला आजचा 8वा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाकडे सरकार जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे व मराठा समाजावर अन्याय करत असल्यामुळे राज्यातील मराठा समाज हा आक्रमक झाल्याचे चित्र आज जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील केंधळी येथे पाहावयास मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवर जालना नांदेड हायवेवरील केंधळी फाटा येथील रोडवर मराठा बांधवाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन 1 ते 1.5 तास सुरू होते. यावेळी जालना नांदेड मुख्य हायवेवर दोन्ही बाजूनी वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या प्रसंगी या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच तात्काळ घटनास्थळी येऊन आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याचे चित्र दिसून येत आले आहे. या आंदोलनाची दखल शासन घेणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. दिवसेंदिवस जरांगे पाटील यांची तब्येत खालावत चालल्यामुळे मराठा समाज हा रोडवर उतरला आहे. तसेच या प्रसंगी केंद्रीय मंत्री आणि राज्य सरकारच्या मंत्र्यांच्या विरोधात शाळकरी विद्यार्थीही सहभाग नोंदवत जोरदार घोषणाबाजी करत होते. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन मंठा पोलीस निरीक्षक निकाळजे, उपनिरीक्षक आसमान शिंदे, उपनिरीक्षक बलभीम राऊत, उपनिरीक्षक भारती यांना देण्यात येऊन मराठा आरक्षणाची मागणी करण्यात आली. या आंदोलनात केंधळी येथील सकल मराठा समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Mantha.